नमस्कार, आपण पाहत आहे Onedaynews, आवाज सामान्य जनतेचा. Please subscribe.
आताची सर्वात मोठी बातमी समोर आली आहे. बोगस पीक विमा रद्द करणार, कृषी विभागाची धडक कारवाई. या घडीची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. बोगस पीक विमा उत उतरवलेल्या शेतकऱ्यांचा विमा रद्द करण्याची सूचना कृषी विभागाने दिली आहेत. या घडीची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. बोगस पीक विमा उतरवलेल्या शेतकऱ्यांचा विमा रद्द करण्याची सूचना कृषी विभागाने दिली आहेत. खरीप हंगामात शेतकऱ्यांनी पीक लागवड न करता पीक विमा उतरवल्याचा निदर्शनास आले होते. यामध्ये कांदा उत्पादक शेतकऱ्यांचा आकडा सर्वाधिक मोठा आहे. जिल्ह्यातील पाच हजार एकशे बहात्तर शेतकऱ्यांनी छत्तीसशे हेक्टर क्षेत्रावर बोगस पीक विमा उतरवला होता. शासनाला चुना लागला आहे. कृषी विभागाच्या पडताळणीनंतर सरकारच्या तिजोरीचा कोट्यवधी रुपयाचा भुर्दंड वाचला. बोगस पीक विमा उतरवणाऱ्यामध्ये कांदा उत्पादक शेतकऱ्याचा आकडा सर्वाधिक असल्याचं कृषी विभागाच्या निदर्शनात आले आहे. कमी क्षेत्रावर लागवड झालेली नसल्याचा शेतकऱ्यांनी न कळवल्याने ही बाब समोर आली. बोगस पीक विमा प्रकार उघडकीस आल्यानंतर येणाऱ्या काळात krushivibhag पीक विमा कंपन्याच्या माध्यमातून सी एस सी सेंटरला भेटी देणार आहे. krushivibhag त्यांच्या पीक विमा उतरवल्याची पडताळणी करणार आहेत.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी, अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी वन डे न्यूजला सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा.